हा, नमस्कार सर, बोल.
नमस्कार. तुम्ही ते मुख्याधिकारी लोहारा नगरपंचायतच्याला ह्यांना जी तुम्ही वारंवार पत्रव्यवहार केलाय, ते तुमचं धान्य साठवणुकीचं गोदाम असल्यामुळे तिथे ते कचरा साठवणूक करू नका म्हणून तुम्ही मला मला आता माझ्याकडे दिसते पत्र ते दोन हजार किती अठरा पासूनचे आहेत, आठ दहा दोन हजार अठरा, परत त्याच्यानंतर सहा
हो. हो.
वीस आहे, एकवीस, बावीस.
एक दोन हजार वीस, त्यानंतर एकवीस चार दोन हजार बावीस, बरेच पत्र आहेत. नुसतं तुम्ही धमकी काय देता? गुन्हे का दाखल केले नाहीत मग त्याच्यावर?
तर ते पत्र त्यांना दिलेलं आहे फक्त, मग नंतर मग
पत्र दिल्यावर गुन्हे दाखल करायचं ना, क- ते काहीच करत नाहीत ना.
वर्षाला एकदा पत्र द्या.
अठरा पासून तुम्हाला ऐकत नाही, तुम्ही नुसतंच नु- अन धमकी द्यायला लागला.
चार पाच गावातले आता ते स्वस्ताच्या दुकानात आळ्या निघाल्या.
गुन्हे करा ना दाखल मग सर.
हो सर, बोलतो
आळ्या निघाले बघा सर.
तीन दिवसातले
साहेबांशी.
द्या, द्या गुन्हे दाखल करायचे, द्या पत्र.
तक्रार आहेत सगळ्या.
हो सर, हो सर.
काय केलं ते मला कळवा.
हो, ठीक.
जागा तुमची आहे म्हणतात तुमची.
जागा तुमची आहे का नगरपंचायतची आहे?
नाही, आमची आहे सर, ते त्यांची बाकीची आहे, पण आमची आहे.
मग ती तुमच्या जागेत आणून कचरा टाकायला तुम्ही काय देवपूजा करत बसले काय?
त्यांनी हे केलेली बाकी आमची आमची जागा आहे.
तुम्ही घ्या ऍक्शन आधी ताबडतोब प्रशासन म्हणून.
हो हो ठीक.